स्नेहा आणि सौरभच्या लग्नाला चार वर्ष होऊन गेली होती आणि त्यांना तीन वर्षाचा सुदेश हा गोडस मुलगा होता. तसेच स्नेहा आणि सौरभ याचे अरेंज मॅरेज, पण दोघांचे एकमेकावर खूप प्रेम होते आणि दोघांचे छान पटायचे. सौरभ एका खाजगी कंपनीत कामाला होता. तसा त्याला पगार म्हणावा तसा नव्हता, पण स्नेहा तिच्या समाधानी वृत्तीमुळे सुखी होती. स्नेहा, सौरभ, त्यांची आई आणि सुदेश छान चौकोनी कुटुंब होते. स्नेहा सगळ्यांचे सगळे मनापासून करत होती. वरकरणी सगळं छान छान होतं, पण सगळे छान कुठेच नसते. तसेच या देखील कुटुंबाचे होते. सौरभची बहीण म्हणजे स्नेहाची नणंद शमिका. तिचे लग्न चांगल्या मोठ्या श्रीमंत घरात झाले होते. तिचा नवरा देखील एका मोठ्या कंपनीत उच्च पदावर कामाला होता. तिला रीमा ही चार वर्षाची मुलगी होती. तीही त्याच शहरात राहत असल्याने सतत माहेरी येऊन जाऊन असायची. नाही म्हटलं तरी ती कायम स्नेहाला तुच्छ लेखायची आणि तिच्यासमोर स्वतःच्या ओंगळ श्रीमंतीची प्रदर्शनी करायची. स्नेहाने मात्र तिच्याकडे कायम दुर्लक्ष केलं. आज देखील ती रीमाला घेऊन अशीच काहीतरी नवीन घेतलेली वस्तू दाखवायला आली आली होती. शमिका, हे बघ आई, यांनी मला सोन्याचे गोठ केले आहे. छान आहेत ना? तिने गोठ दाखवत विचारले. आई, हो, खूप छान आहेत आणि तुझ्या हातात तर आणखीन शोभून दिसतात, त्या कौतुकाने म्हणाल्या. तिथेच दळण निवडत स्नेहा बसली होती. तिच्याकडे पाहून शमिका म्हणाली, शमिका, आज संध्याकाळचे जेवण उशिराच वाटतं. मी तर सरळ छोटी आटा चक्की घेतली बाई. कोण त्या गिरणीत जा, नंबर लावा, झंझटच नको. वहिनी, गोठ छान आहेत ना गं? तिने मुद्दाम विचारले. स्नेहा, हो ताई, खूप छान आहे आणि तुमच्या हातात छान दिसतात. मी आलेच दळण घेऊन. जेवायला उशीर नाही होणार ताई. आई, तेवढे सुदेशकडे लक्ष ठेवा, तो खेळत आहे. रीमा, बरोबर, पण लक्ष असू द्या. मी दळण घेऊन येते, ती म्हणाली आणि डबा घेऊन गेली. गिरण जवळ असली तरी तिथे बरीच गर्दी होती. तिला दळण घेऊन यायला उशीर झाला. ती आली तर सुदेश रडत हॉलमध्ये बसला होता. त्याच्या ओठाला लागले होते आणि तिथून रक्त देखील येत होते. स्नेहाचा जीव पोराला पाहून कळवळली. तिने डबा तिथेच ठेवून सुदेशला उचलून घेतले. आई आणि शमिका तिथेच होत्या. रीमा शमिकाजवळ बसली होती. आई, काही नाही ग, खेळता खेळता पडला तो, इतकं काही लागले नाही, त्या सारवासारव करत बोलत होत्या. तोपर्यंत सुदेश रडत रडत म्हणाला, सुदेश, मम्मा रीमा दीने ढकलले. स्नेहा दळण आणायला गेली आणि आई आणि शमिका गप्पा मारत बसल्या होत्या. त्यांचे लक्ष पोराकडे नव्हते. रीमाने सुदेशला खेळताना ढकलून दिले आणि सुदेश तोंडावर पडला. एवढंच लेकरू, ते त्याच्या ओठाला चांगलेच लागले आणि तो रडायला लागला. शमिका, अगं खोटं बोलतोय तो, तोच पडला खेळताना, ती तोंड वाकडं करत म्हणाली.
स्नेहा, काय बोलता आहात ताई? अहो एवढंसं तर आहे माझं लेकरू. त्याला काय कळतं खरं खोटं बोलायचं? आई, मी तुम्हाला लक्ष ठेवा म्हणाले होते ना? किती लागलं माझ्या सोनूला? ती त्याला कुशीत घेऊन त्याला शांत करत बोलत होती. आई, मग मी आणि शमिका खोटं बोलत आहोत का? आणि काय गं, आता मुहूर्त मिळाला का तुला दळायला जायला? इतकंही काही लागलं नाही त्याला. इतका कागावा करत आहेस. ते त्या उलट स्नेहावरच भडकल्या. स्नेहा, मग कधी जायचं होतं मी? दिवसभर कामातून डोकं वर नसतं माझं. आपल्यापुरते पीठ होते. ताई आल्या मग दळण आणणे भाग पडले मला. आणि मी म्हणाले नाही तुम्ही दोघी खोटं बोलता म्हणून. माझा तीन वर्षाचा सुदेश खोटं कसा बोलेल? ती आज पहिल्यांदाच तिच्या सासूला उलटून बोलत होती. आई, स्नेहा उलट उत्तर देतेस मला. तुझ्या आईने हेच शिकवले का तुला? त्या रागाने म्हणाल्या. स्नेहा, अजिबात नाही. तिने माझ्यावर चांगले संस्कार केले आहेत म्हणून मी आजपर्यंत शांत होते. पण इथे प्रश्न माझा नाही माझ्या मुलाचा आहे. माझ्या आईने घरात पाहुणे आले की तिथून पळ काढून यायला आणि सासरच्या लोकांच्या कुचाळक्या करत बसायला नाही शिकवले मला. मी नाही श्रीमंत पण मनाची आणि संस्काराची श्रीमंती आहे माझ्याकडे. ती तिच्या मनातील इतक्या दिवसाची खदखद बोलून दाखवत होती. शमिका, म्हणजे माझ्यावर संस्कार नाहीत? मी कुचाळक्या करते, माझ्या सासरच्या आणि सासरी पाहुणे आले की इकडे पळून येते असे म्हणायचे आहे का तुला? काही नाही गं आई, ही माझ्यावर जळते. तिच्या नवऱ्याला माझ्या नवऱ्याइतका पगार नाही. हिच्याकडे माझ्यासारखे दागदागिने नाहीत. लाईफस्टाईल नाही. ती तोंड वाकडं करत बोलत होती. आई, नाही तर काय? इतका वेळ दारात उभे राहून तिघींचे बोलणे ऐकणारा सौरभ आता घरात आला होता. आई, बघ सौरभ, ही तुझी बायको आम्हाला भांडत आहे. उलट उत्तर देत त्या उसनं अवसान आणून बोलत होत्या. सौरभ, आई मी स्नेहा दळण घेऊन आली ना तिच्या पाठोपाठच आलो आहे. मी सगळं ऐकलं आहे तुमचं बोलणं. सांग ना आई, हिचा नवरा म्हणजे तुझा आणि या शमिकाचा कोण आहे? गेले चार वर्ष झाले तुमच्या दोघींचे स्नेहाबरोबरचे वागणे मी पाहत आहे. तिने कधीच कोणत्याच गोष्टीची तक्रार नाही केली माझ्याकडे. पण मला कळत नाही असे वाटते का तुम्हाला? ही शमिका सतत स्नेहाला तुच्छ लेखते. सतत स्वतःच्या श्रीमंतीची ओबळवाने प्रदर्शन करते. इथे येऊन सतत हे खायला कर, ते कर, असं कर, तसं कर. स्नेहा दिवस दिवस कामात असते. सगळ्यांचे सगळे मनापासून करते. पण त्याची किंमत इथे कोणालाच नाही. आणि आई तू तुला तर कळायला हवं ना? पण तूही सतत तिला खाली बघतेस. तुझी सून आहे गं ती. तिला तू तुझ्या मुलाशी लग्न केल्याची शिक्षा देत आहेस का? विचार कर. तिलाही माझ्याशी लग्न करून पश्चाताप होत असेल ना? मी या शमिकाचा नवऱ्यासारखा गलेकट पगार घेत नाही म्हणून तू तिच्याशी अशी वागणार? पण तिला हे श्रीमंत घर आणि नवरा कोणत्या किमतीवर मिळालाय? आपण हे राहते घर गहाण ठेवून हिच्या सासरच्या लोकांच्या मागण्या पूर्ण केल्या आहेत. त्यांचे हप्ते मी अजूनही फेडत आहे. ही स्नेहा तुझी लेक सुखात आहे म्हणून इथे काटकसर करून संसार करत आहे, राबत आहे. तिला त्या बदल्यात फक्त तुमची आपुलकी हवी आहे. पण तुम्ही तर तिला तुच्छ लेखून सतत हिणवता की मी कसा कमी कमवतो. ती दळण आणायला स्वतःसाठी गेली नव्हती तर आपल्या सगळ्यांसाठीच गेली होती. तर तुला आई सुदेशाकडे लथोळे लक्ष देता आले नाही? कोण आहे तो? तुझा नातूच ना? तुला स्नेहाची कदर नाही मान्य, पण स्वतःच्या नातवाची देखील नाही? किती लागलं आहे त्या एवढूशा जीवाला. वरून तुम्ही दोघी तो खोटं बोलतोय म्हणताय. तो फक्त तीन वर्षाचा आहे. तो डोळ्यातले पाणी पुसत म्हणाला आणि श्यामल आणि आईच्या माना शरमेने खाली गेल्या. स्नेहा, समिकाताई लग्न झाल्यापासून सतत मला तुच्छ लेखतात आणि आई त्यांना साथ देतात. मी सहन केले. हो, नाही आहे माझा नवरा श्रीमंत, पण त्याच्याकडे मनाची श्रीमंती आहे. स्वतःची स्वार्थ बहीण ऐश्वर्यात लोळावी म्हणून ते अजूनही त्यांचा असलेला कमी पगारातून हप्ते भरतात. सौरभ, प्रश्न माझा होता तोपर्यंत मी गप्प होते, पण प्रश्न आज माझ्या मुलाचा आहे. या दोघींनी माझ्या तीन वर्षाच्या मुलाला खोटं ठरवलं आहे. आता मी नाही राहणार इथे. जिथे मला माझ्या नवऱ्याला, माझ्या मुलाला किंमत नाही तिथे मी अजून राहणार नाही. सौरभ, तुम्हाला माझ्याबरोबर यायचं असेल तर या, नाही तर मी माझ्या मुलाला एकटी मानाने वाढवू शकते. तुम्ही ठरवा, तुम्हाला की ही स्वार्थी आई आणि बहीण हवी की मी आणि आपला मुलगा. ती ठामपणे म्हणाली. सौरभ, स्नेहा, मी तुझ्याबरोबर येत आहे. अन्याय करण्यापेक्षा तो सहन करणारा जास्त दोषी असतो. आणि माझ्यात एवढी धमक आहे की मी माझा बायको आणि मुलाला सांभाळू शकेन. जा स्नेहा, आपले कपडे घेऊन ये. आई, माझं चुकलं सौरभ. मी समिकाबरोबर वाहवत गेले. माझा हेच लक्षात आले नाही की मी माझ्याच मुलाच्या संसारात विष कालवत आहे. स्नेहा, मला माफ कर, पण हे घर सोडून जाऊ नको. तुम्ही दोघे, त्या रडत रडत म्हणाल्या. समिका, माझंही चुकलं दादा. मी माझ्या पैशाच्या घमंडीमध्ये काय आणि कोणाशी वागते हेच कळत नव्हते. वहिनी प्लीज, तुम्ही नका जाऊ हे घर सोडून. तीही रडत बोलत होती. स्नेहा, नाही ताई, आता खूप उशीर झाला आहे या सगळ्याला. तुम्ही आणि आई आज जे माझ्या एवढ्याशा मुलाशी वागलात त्यामुळे तुम्ही आज माझ्या मनातून उतरला आहात. हा माझा सुदेश तुमचा कोणी लागत नव्हता का? तुम्ही त्याच्याशी असं वागलात? आई, पण मी माझे कर्तव्य विसरणार नाही. तुम्हाला दोन वेळचा डबा वेळेवर मिळत राहील.
सौरभ सुदेशला घ्या मी आलेच असं म्हणत ती आत गेली आणि तिघांचे कपडे बॅगेत भरून आली. सौरभच्या आई आणि बहीण शमिका मात्र त्याच्या वागणुकीमुळे कायमच्या तीन नात्यांना मुकल्या होत्या.